गणेशपूर दुर्घटना, सव्वीस तासांच्या अथक प्रयत्नानंतर तिसऱ्या चिमुकलीचा मृतदेह मिळाला, सरकारी यंत्रणा मात्र बेपत्ता. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे घडलेल्या भीषण दुर्घटनेत कांद्याने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत कोसळल्याने दोन चिमुकल्यांचे बुडून निधन झाले. एक चिमुकलीला सुरुवातीला सुखरूप बाहेर काढण्यात आले होते, तर दुसऱ्या चिमुकलीचा मृतदेह रात्री अकरा वाजता मिळाला. तिसऱ्या चिमुकलीचा शोध तब्बल सव्वीस तास सुरू होता. या शोधात ग्रामस्थ, शेतकरी बांधव यांनी दिवसरात्र जीवाची पर्वा न करता प्रयत्न केले. आमदार व पालकमंत्र्यांनी राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाला बोलावले होते, मात्र राज्य आपत्ती दल घटनास्थळी पोहोचले नाही. हा ग्रामस्थांच्या रोषाचा मुख्य मुद्दा ठरला. ग्रामस्थांनी स्वतः पैसे जमा करून येवला येथील पोहणाऱ्यांची टीम बोलावली. ही टीम मालेगावपर्यंत पोहोचली असतानाच सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटाला विहिरीत तिसऱ्या चिमुकलीचा मृतदेह आढळला. चिमुकलीचा मृतदेह बाहेर काढताच वातावरण शोकाकुल झाले. विहिरीत दीर्घकाळ राहिल्याने मृतदेह फुगलेला होता. ग्रामस्थांनी व्यक्त केलेली भावना स्पष्ट होती. सरकारी अधिकारी, पक्षांचे पदाधिकारी आले, पण सरकारी यंत्रणा आलीच नाही. सव्वीस तास उलटूनही राज्य आपत्ती दल न पोहोचणे ही मोठी शोकांतिका असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली. साक्री तालुका इतका मोठा असूनही आज एका चिमुकलीला वाचवण्यासाठी हतबल ठरला. नंदुरबारच्या दुर्गम भागासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी खंतही ग्रामस्थांनी व्यक्त केली. दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह साक्री ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले असून उद्या सकाळी शवविच्छेदन केल्यानंतर कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येतील, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी दिली. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.